डॉक्टरांच्या पगारावर डल्ला मारणाऱ्या सरकारचा, डॉक्टरांच्या पगारावर डल्ला मारणाऱ्या सरकारचा, गरीब रुग्णांचे पैसे खाणाऱ्या सरकारचा, गरीब रुग्णांचे पैसे खाणाऱ्या सरकारचा.
रुग्णांची सेवा, रुग्णांना सेवा, रुग्णांना सेवा या सरकारचा.
डॉक्टरांचे पैसे चोरी करणाऱ्या सरकारचा, डॉक्टरांचे पैसे चोरी करणाऱ्या सरकारचा.
गोरगरीब जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या सरकारचा, गोरगरीब जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या सरकारचा, डॉक्टरांच्या पगारावर डल्ला मारणाऱ्या सरकारचा,
लाईव्ह
डॉक्टरांच्या पैशावर डल्ला मारणाऱ्या सरकारचा.
गोर गरिबांना मरणाच्या, गोर गरीब रुग्णांना मरणाच्या दारी देणारा सरकारचा,
रुग्णांचे ऑपरेशनचे पैसे खाणाऱ्या सरकारचा,
डॉक्टरांचे पैसे चोरी करणाऱ्या सरकारचा, डॉक्टरांचे पैसे चोरी करणाऱ्या सरकारचा, गोरगरीब रुग्णांचे हाल करणाऱ्या सरकारचा, गोरगरीब रुग्णांचे हाल करणाऱ्या सरकारचा.
निर्लज्ज सरकारचं करायचं काय?
भ्रष्टाचारी सरकार का.
डॉक्टरांच्या पैशावर डल्ला मारणाऱ्या सरकारचा, निर्लज्ज सरकारचा, डॉक्टरांच्या पगारावर डल्ला मारणाऱ्या सरकारचा, निर्लज्ज सरकारचा, बेशरम सरकारचा.
रुग्णसेवा, रुग्णसेवा, रुग्णसेवा.
डल्ला मारणाऱ्या सरकारचा, डॉक्टरांच्या पगारावर डल्ला मारणाऱ्या सरकारचा, करणाऱ्या या सरकारचा, गोरगरीब रुग्णांचे हाल करणाऱ्या सरकारचा. या सरकारचं करायचं काय?
पगार द्या, पगार द्या, पगार द्या, पगार द्या.
ओ काका, मागे इकडे.
बाजूला.
आणि आतापर्यंत किती निधी आली आहे? एक रुपये नाही आला आता. साडेतीन. अच्छा, घोषणा केली आहे. हे टोटल किती? साडे अकरा आहे ना? साडे अकरा आहे. साडे अकराही द्यायला तयार नाही आहे. तीनच कोटी देणार आहे. बाकीचे साडे अकरा कोटी. अरे इतके जिथं जिथं रस्त्याची गरज नाही तिथं रस्ते बांधून राहिले, जिथं काही आवश्यक तिथं करून राहिले, पण साधा पगारासाठी. अरे कुठं
त्याला तुम्ही त्या डॉक्टरांसोबत बोला ताबडतोब असं असं आहे म्हणा.
डेप्युटी डायरेक्टर
डॉक्टर कोण आहे डेप्युटी डायरेक्टर?
किती डॉक्टर आहेत सर?
बोला ना.
किती डॉक्टर आहेत टोटल? पासष्ट. तेही बिचारे.
आता गार्डनचं आठ लाखाचं काम केलं, दाखवलं होतं काही बिल्डिंग आमची. तो कोणाचा नाही ते तुम्हाला रोज नाही साफसफाई कसं हा?
तुमच्याबद्दल तर काहीच नाराजी नाही आम्हाला. आम्हाला माहिती आहे तुम्ही तर सगळे म्हणजे तुम्ही आज आम्हाला भाऊन आता भाऊन बोलले की तिथं तुम्ही डॉक्टर किडनी ट्रान्सप्लांटचे डॉक्टर प्रयत्न करणार आहे, आहे दीड दीड लाख रुपये म्हणजे डॉक्टर लोक
वीस दिवसांपासून डॉक्टर संपावर आहे आणि त्याचा मोठा फटका रुग्णांना बसलेला आहे. पाचशेपेक्षा अधिक शस्त्रक्रिया रखडलेल्या आहेत. आज काँग्रेस रस्त्यावर.
गेल्या पंचवीस दिवसापासून हे इस्पितळ बंद पडलेलं आहे. आपल्याला माहित असेल की फक्त विदर्भातच नव्हे तर आजूबाजूच्या मध्य प्रदेशमधून सुद्धा अत्यंत गोरगरीब की जे असाध्य असे त्यांना जे रोगी असतात की ज्यांना ही सुविधा उपलब्ध नाही आणि ही सुविधा इथे फ्री ऑफ कॉस्ट इथे उपलब्ध असल्यामुळे संपूर्ण Maharashtra तून नव्हे तर संपूर्ण विदर्भातून नव्हे तर आजूबाजूच्या परिसरात सुद्धा लोक येतात. पण असंवेदनशील सरकार, जनप्रतिनिधी आणि निगरगट्ट जनप्रतिनिधी यांनी या जे डॉक्टर्स लोक इथे सर्व्हिस देतात त्यांचे गेल्या अकरा महिन्यापासून पगार दिलेले नाही, म्हणजे मागच्या ऑगस्ट पासून त्यांचे पगार दिलेले नाही, त्यामुळे ते संपावर गेलेले आहे, त्यांचं मानधन त्यांनी दिलेलं नाही आणि त्यामुळे ते डॉक्टरांनी हतबल होऊन शेवटी नाईलाजाने आज संप चालू केला आहे. तरी या सरकारचे डोळे उघडलेले नाही, कोणी याच्यावर गांभीर्याने घेत नाही. अनेक गोरगरीब पेशंट आज त्यांना ट्रीटमेंट नाही मिळाली, सुविधा नाही मिळाली तर याच्या मरणासन्न झालेले आहे. आणि मला असं वाटतं की सरकारने ताबडतोब रुग्ण आणि असं आहे की इस्पितळ आणि दोनच इस्पितळ असे आहे की या इस्पितळासारखा इस्पितळ तुम्हाला कुठे देश Maharashtra मध्ये सापडणार नाही. नाशिकला आहे त्याच्यापेक्षा जास्त सुविधा इथे उपलब्ध आहे, पण नाशिकला अर्धे पैसे देतात आणि आपल्याला अर्धे पैसे देतात आणि तेही अकरा महिन्यापासून बंद केलेलं आहे. मला असं वाटतं की या निगरगट्ट सरकारने ताबडतोब अकरा ते पंधरा कोटी रुपये ताबडतोब या इस्पितळासाठी त्यांनी द्यायला.
याच्यात आता
हे हॉस्पिटल सोडून आणि
मागील एक महिन्यापासून सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संपावर आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की अकरा महिन्यापासून या डॉक्टरांचं साडे अकरा कोटी रुपये पगार देणं थकीत ठेवलेलं आहे. आता आम्ही इथं आलो असताना आमचं आंदोलन याच्यासाठी आहे की हे सुपर हॉस्पिटल काँग्रेसच्या काळात बांधण्यात आलं होतं. आता हे युतीचं सरकार हे मेंटेनसुद्धा करू शकत नाही आहे. आता आम्ही इथं आलो असताना कितीतरी पेशंट किडनी ट्रान्सप्लांटवाले, कॅन्सरवाले वेटिंगमध्ये आहे. आत्ताच आम्हाला भेटले, एक पेशंट इथंच उभा आहे हा. म्हणून या निर्लज्ज सरकारला, या बेशरम सरकारला यांचे पगार देऊन जे गोरगरीब जनतेच्या हिताचे काम आहे, म्हणजे ही सगळ्यात या म्हणजे आपल्या याच्यात आपल्या देशात सगळ्यात मोठी सेवा रुग्णसेवा आपण म्हणतो, पण जे गरीब शेवटचा माणूस आहे त्याचे हाल होत आहे. किडनी ट्रान्सप्लांटचं बाहेर ऑपरेशन केलं तर पंचवीस तीस लाख रुपये लागतात, इथं फ्रीमध्ये होतात. या हॉस्पिटलमध्ये अमरावती जिल्हा नव्हे पूर्ण विदर्भात, मध्य प्रदेशामधून पेशंट येतात. म्हणून आज आम्ही आंदोलन, याच्या अगोदर आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष निलेश घुये यांनी विभागीय आयुक्ताला याच्याबद्दल पंधरा दिवसा अगोदर निवेदन दिलं होतं की यांचं पगार करा. त्यांनी म्हटलं होतं की आम्ही साडेतीन कोटी रुपये देतो, पण आतापर्यंत एकही रुपया या हॉस्पिटलला आला नाही. आता यांच्या आपले जे डीन आहे, सुप्रिटेंडंट आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं आतापर्यंत एक रुपयासुद्धा आलेला नाही आहे. म्हणून या बेशरम सरकारला, या कमिशनखोर सरकारला कुठंतरी जाग या-, जाग यावा आणि गरीब जनतेला न्याय मिळावा म्हणून याच्यासाठी काँग्रेसचं आज इथं आंदोलन करण्यात आलेलं आहे.